News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
जुन्या भांडणातून बांधकाम मजुराच्या डोक्यात सिफोरेक्स ब्रिक्स ही वीट मारून खून केल्याची घटना सिंहगड रस्ता परिसरात घडली आहे. ही घटना नांदेड सिटीच्या अलीकडे सुरू असलेल्या बांधकामाच्या ठिकाणी मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास घडली आहे. आरोपी बांधकाम मजूर असून घटनेनंतर तो पसार झालाय. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पिंटू दास असे खून झालेल्याचं नाव आहे. पिंटू याचा छोटा भाऊ छोटू गौतम दास यानं याबाबत सिंहगड रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून एजाज उल महमद हसीब आलम याच्यावर खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत आणि आरोपी हे एकमेकांच्या परिचयाचे आहेत. त्या दोघांमध्ये किरकोळ कारणावरून रविवारी वाद झाला होता. याच रागातून आरोपीने चंद्रकांत देडगे यांच्या बिल्डिंग बांधकामावरील कामावर असताना पाचव्या मजल्यावर पिंटू याच्या डोक्यात विटांनी घाव घातले. यात पिंटू हा गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.